भारत माता की जय, जय श्रीराम, जय जय श्रीराम, बोलो हर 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 हिंदू राष्ट्र की जय, माता की बोलो जय श्रीराम, जय जय श्रीराम.
अरे सुन ले बेटे पाकिस्तान, नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है। भारत माता की वंदे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज के, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज.
जय जय श्रीराम, छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, वंदे मातरम, वंदे मातरम.
आवाज महाराष्ट्राचा मध्ये मी रोहित दळवी चंदननगर या ठिकाणी आहे. माझ्या मागे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि इथं भारतीय जनता पार्टीतर्फे नवनाथ पठारे, जे भारतीय युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत, त्यांनी निषेध मोर्चा केला, एक मशाल आंदोलन केलं आणि पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला, आपल्या सत्तावीस निरपराध लोकांची जी हत्या करण्यात आली या क्रूर पाकिस्तानाकडून, तर याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय भावना आहेत आज तुमच्या?
अतिशय निंदनीय आणि निर्दयी भ्याड हल्ला दहशतवाद्यांनी आपल्या पहलगाममध्ये केलेला आहे आणि प्रत्येक म्हणजे माझ्याच नाही, प्रत्येक भारतीयाच्या मनात याबद्दल चीड आहे आणि ही चीड प्रत्येक भारतीय कोणत्या ना कोणत्या स्वरूपात या ठिकाणी दाखवून देत आहे आणि मोदीजींना सांगत आहे की मोदीजी, अभी करारा जवाब देने का टाइम आ गया है और पाकिस्तान को मिट्टी में मिलाने का टाइम आ गया है. मग ते कशा पद्धतीने सांगितलं पाहिजे? तर आज प्रत्येक भारतीय या ठिकाणी निषेध आंदोलन करत आहे, तीव्र निषेध आंदोलन करत आहे किंवा मशाल मोर्चा काढून या ठिकाणी मोदीजींना सांगत आहे की आम्ही तुमच्या पाठीशी आहे, भारतीय म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही जो निर्णय घ्याल, ज्या पद्धतीने तुम्ही सर्जिकल स्ट्राईक केलं, एअर स्ट्राईक केलं, सिंधू नदीचं पाणी बंद करून वॉटर स्ट्राईक केलं, आता नक्कीच मोदीजी या ठिकाणी निर्णायक स्ट्राईक घेतील आणि प्रत्येक भारतीय जो मोदीजी निर्णय घेतील ते मोदीजींच्या पाठीशी असून त्याचं समर्थन करील. मग त्यांनी कशाही पद्धतीने पाकिस्तानला उत्तर द्यावं, मग तिथं जाऊन आणि त्यांच्या ज्या पद्धतीने सर्जिकल स्ट्राईक केला होता त्या पद्धतीने जरी त्यांनी त्या ठिकाणी त्यांना उत्तर दिलं तरी सर्व भारतीय म्हणून त्यांच्या पाठीशी आहोत, हीच भावना प्रत्येकाच्या मनात आहे. आज प्रत्येक भारतीय भारताचं काय होईल की युद्ध झाल्यानंतर काय होईल याचा विचार करत नाहीये. ज्या पद्धतीने बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे ज्या पाकिस्तानांनी जे दहशतवादी पोचलेले आहे, आतंकवादी पोचलेले आहे, त्यांना पाठवून त्या ठिकाणी आपल्या निरपराध पर्यटकांची ज्या ठिकाणी ज्या पद्धतीने निर्दयी हत्या केली, त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी आम्ही हा मशाल मोर्चा आणि तीव्र निषेध आंदोलन या ठिकाणी आमच्या खराडी चंदननगरच्या सर्व माता भगिनी या ठिकाणी माजी सैनिक असतील, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल किंवा सर्व धर्माचे सर्व भाषेचे या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिले आणि त्यांनी या ठिकाणी मोदीजींना या ठिकाणी एक प्रकारे पाठिंबा दर्शवलेला आहे.
तर अशा प्रकारे या निषेध मोर्चाचे आपण पाहिले दृश्य आणि इथं पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आलेला आहे आणि तीव्र असा निषेध करण्यात आलेला आहे. आणि या सर्व बातमीचा आपण आढावा घेतोय आवाज महाराष्ट्राचा लाईव्हवर. आवाज महाराष्ट्राचा लाईव्ह साठी मी रोहित दळवी, चंदननगर, खराडी, पुणे.